तर मंडळींनो, आज असता संपूर्णाची रात्र. तुम्ही निसर्ग बघू शकतास किती भारी आहे तो. आज जरा ऊन पडला सकाळी असा, कारण संध्याकाळी संपूर्णाची रात्र म्हणजे आज संपूर्णाची रात्र कशाक म्हणतात तर आज शेवटची रात्र आणि उद्या असा दसरो. तर आज आमच्याकडे असता महाप्रसाद. या दिवशी म्हणजे याच टायमिंगला गेल्या वर्षी तेरा हजार माणसं टोटल जेवली होती. तर बघू आता यंदा किती गर्दी होता काय होता, तुमका सगळे अपडेट तर मिळातच. तर चला तर बघूया पुढे. तुम्ही बघू शकतास मंदिराचो देखाव. जास्त काय बोलूक भेटणार नाही कारण आतमध्ये पण परमिशन नाही होती व्हिडिओ करूची, तरी पण मी आपली करतोय जबरदस्तीन, जबरदस्तीन अशी नाही, परमिशन घेऊन करतोय. चला तर बघू पुढे आता काय काय बघू मिळतं आता. जास्त काय बोलाक मिळणार नाही, फक्त शूट केलं आहे तेवढाच तुमका दाखवतोय. चला तर बघूया.
तर मंडळींनो तुम्ही बघू शकतास मंदिराच्या आतमधून एक नंबर कशी डेकोरेशन म्हणजे सजावट कशी केलेली आहे ते तुम्ही बघू शकता. दरवर्षीची सजावट असता. तर बघू शकतास किती छानपैकी सजावट झालेली आहे ती. आणि हे मंडळाचे म्हणजे जे आमचे देवसेवक आहेत ते हय बसलेले असतात सगळेजण. चला तर बघूया पुढे अजून काय काय बघू मिळता. चला आता पुढे बघूया आपण. महाप्रसादाची तयारी चालू झालेली असा. आपण पण थोडी थोडी मदत करूया. काय काय असा आता बघूया, तुमका पुढे दाखवतो मी काय काय असा आता. चला तर बघूया आता. तर मंदिराच्या आतमधून म्हणजेच पापडीवरसून बघू शकतास मंदिर किती छानपैकी दिसता. जेवणाची तयारी तर चालूच असता. निसर्ग बघू शकतास किती छानपैकी मंदिर कुठून कुठे लांबपर्यंत आता बघा, एक नंबर वाटता. खरोखर म्हणताय तुम्ही नक्कीच यावा आमच्या मंदिरात, Kotkamte Devgad. तर एकदा व्हिजिट दाखवा सगळे, येऊन बघाच कसा एकदम भारी वाटता, मन प्रसन्न वाटला. कधी पण यावा, नवरात्रीत यावा किंवा इतर खयच्याही टा एका टायमिंगला येलास तरी तुमका एक नंबरच वाटतला आमचं देऊळ. तर इकडे सगळे गावातले बायका इलेले असत, जे आता सगळं बटाटे बिटाटे फोपे बिपे सगळे ठेवले असतात ते कापूक मदत करतात. म्हणजे ही मदतीक सगळी माणसं असतात गावातली पूर्णपणे. तर हे टोप बीप धूक सगळे गावातले मानकरी, गावसेवक, सगळे गावातले लोक आपली जी असत ती, तर ही सगळी इकडे येतात मदतीक.
बापल्याकडे हो, बापल्या मार गाव मार गाव घाल गाव घाल गाव घाल शाबास.
आता मागून घ्यावा. तर मंडळीनो, आता ही तयारी चाललेली असता जेवणाची. संध्याकाळी जो महाप्रसाद असता त्या महाप्रसादाची तयारी तुम्ही बघितला असाल ना, तर ही सगळी तयारी चालूच आहे. चला तर जास्त काही बोलाक भेटत नाही कारण गाणी चालू असल्या कारणाने.
मेहनत घेतली घेता सगळं.
तर मंडळीनो, सगळी मंडळीचं आता काम अर्धवट झालेलं असा आणि आता नाश्ता इलेलो असा. नाश्ता पण आहे सगळं उपलब्ध असता. कोण कोण म्हणजे ते स्वतःचे आपल्या घराकडनं करून करून आणतात, म्हणजे देवस्थानमधून असा नसता. कोणाकोणाची अशी एक सेवा असता की बाबा आम्ही ह्या माणसांका काहीतरी थोडासा फार दिला की म्हणजे अशी हातभार असता, म्हणून तो नाश्ता आणि चहा वगैरे घेऊन येतात. तर हे बटाटे वगैरे भोपो बिपो कापून ठेवलेलो असा. हो तुमका दाखवते पुढे, चला तर. तर मंडळीनो, आता सगळी कामं झालेली असतात आणि हे मंडळी सगळे बसलेले असतात. सगळे कोण कोण कांदे पोहे खातात, कोण असेच बसले आहेत. तर सगळे दमलेले असत, पण दमा कसा होत नाही, पण आपले सगळेजण बसले.
तुका दाखवतोय.